महिला आणि युवतींना मेहंदी काढण्याचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देण्यासाठी bhageerathee महिला संस्थेनं कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. दोन दिवसीय कार्यशाळेत ब्रायडल मेहंदी आर्टिस्ट रचना दोशी यांनी शंभरपेक्षा अधिक महिला युवतींना मार्गदर्शन केलं. काळाची गरज ओळखून मेहंदी काढणं हा सुद्धा अर्थार्जनाचा मार्ग होऊ शकतो. या कार्यशाळेतून रोजगाराचं नवं दालन खुलं झाल्याबद्दल महिलांनी समाधान व्यक्त केलं. अलीकडच्या काळात लग्न हा सोहळा बनलाय. लग्नासाठी मेहंदी काढणाऱ्या कलाकारांना चांगली मागणी आहे. अशावेळी bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं दोन दिवसीय ब्रायडल मेहंदी प्रशिक्षण कार्यशाळा पार पडली. ब्रायडल मेहंदी आर्टिस्ट रचना दोशी यांनी त्यामध्ये मार्गदर्शन केलं. मेहंदीची विविध डिझाईन्स, मेहंदी काढण्याचं तंत्र, या क्षेत्रात करिअरच्या संधी याबाबत रचना दोशी यांनी विवेचन केलं. अगदी मेहंदीचा कोन कसा बनवावा, कोणती मेहंदी वापरावी, हाताच्या रचनेनुसार कोणती डिझाईन रेखाटावीत याबद्दल या कार्यशाळेत इत्यंभूत माहिती देण्यात आली. त्यामुळे कार्यशाळेत सहभागी शंभर महिला युवतींना अर्थप्राप्तीचा एक नवा मार्ग दिसून आला. महिला सक्षमीकरणाच्या चळवळीत पहिल्यांदाच अशा प्रकारे मेहंदी प्रशिक्षण देऊन महिलांना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न झाला.
bhageerathee संस्थातर्फे हा दोन दिवसाचा मेहंदीचा कोर्स ठेवलेला मॅडमांनी. मेहंदीचा कोर्स आम्हाला खूप छान शिकायला मिळाला. बेसिकपासून सुरुवात होते, परंतु ॲडव्हान्स सारखं शिकवला. अं, शिकवताना मॅडमने एवढं छान शिकवलं की आम्ही घरातून बाहेर पडताना मी म्हणलेलं की आपल्यापुरतंच शिकायचं आहे, फ्रीमध्ये कोर्स आहे तर आपल्याला तर येऊ दे काढण्यासाठी, ह्यासाठी मी आलेलो बाहेर. तिथं आल्यावर मला कळालं की एवढं शिकवलं, एवढं छान, तरी आपण पुढचं पण शिकायचं आहे, ह्यात उतरायचं आहे, आम्हाला ह्यात करिअर करायचं आहे असं आता वाटायला लागलं.
bhageerathee महिला संस्थामध्ये अ, दोन दिवसासाठी मेहंदी कोर्स हा आयोजित केलं होतं आणि मेहंदी कोर्समध्ये आम्हाला बेसिकपासून खूप छान प्रकारे रचना मॅमनी आम्हाला शिकवलं अ, आणि त्यानंतर बेसिकमध्ये खूप काय काय डिझाईन्स होत्या या आता आम्हाला कळाल्या. ह्याच्या आधी आम्ही साधी मेहंदी काढत होतो घरच्यांच्या हातावरती आणि त्यानंतर रचना मॅडमनी आम्हाला खूप छान प्रकारे बेसिक मेहंदीचं शिकवलं आणि आम्हाला ही संधी दिल्याबद्दल मी रचना मॅडमचे आणि अरुंधती मॅमचे खूप खूप आभार मानते.
bhageerathee महिला संस्था अरुंधती मॅम यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या दोन दिवस मेहंदी प्रशिक्षण मोफततर्फे रचना मॅडमनी आम्हाला खूप छान पद्धतीने मेहंदी काढण्यास शिकवली.
bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती mahadik अ, यांनी अ, मे- दोन दिवसाचा मेहंदी प्रशिक्षणाचा कार्यक्रम ठेवला होता आणि अ, रचना मॅमनी अ, अगदी म्हणजे सुंदरतेने हा प्रोग्राम अरेंज केला होता. डिटेल लेवलला आमचं प्रशिक्षण घेतलं गेलं. अ, पहिल्या दिवशी त्यांनी बेसिक्स घेतले आणि दुसऱ्या दिवशी अ, हातावरती डिझाईन कसं काढायचं ते त्यांनी शिकवलं. त्याबद्दल आम्ही त्यांची आभारी आहे.
bhageerathee महिला संस्था अंतर्गत रचना ब्रायडल या एका छोट्याशा खरं नामांकित अशा मेहंदीच्या संस्थेमार्फत सौ रचना दोशी मॅडम यांच्याकडून आपल्याला बेसिक असं मेहंदीचं प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात आलं. अनेक इच्छुक महिला व युवती या प्रशिक्षणामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि एकूणच काढत असणाऱ्या किंवा ज्याला यातलं काहीच ज्ञान नाहीये अशा सर्व गरजू युवतींना आणि महिलांना याचा खूप चांगला असा उपयोग झालेला आहे. मी जरी एक इच्छुक म्हणून किंवा छंद म्हणून याला जरी दोन दिवस अटेंड केलं असलं तरी सुद्धा एक चांगला बारीक सारीक असणाऱ्या सुधारणा आणि एक चांगलं असं नॉलेज मॅडमकडून मिळालं आणि याचं सर्व श्रेय सौ अरुंधती मॅडम यांना जातं. त्याबद्दल पूर्णपणे या bhageerathee महिला संस्थेचे मी खूप खूप आभारी आहे.